नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण जाणून घेऊया एक नवीन भे भरतीबद्दल. तर कुठली वॅकन्सी आहे, किती पोस्ट आहे, त्या पात्रता काय लागणार आहे, ते आपण लगेच जाणून घेऊया. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. रयत रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस. पहा, अपॉइंटमेंट ऑफ ज्युनियर क्लर्क. तर ही जी पोस्ट आहे, हे क्लर्क पोस्टसाठी आहे. तर कुठली आहे? तर रयत शिक्षण संस्था इथली आहे, जे बऱ्याच इथं संस्थाचे बरेच स्टुडंट्स इथं शिकायला असतात. तर ही खूप चांगली संस्था आहे, खूप वर्षापासून चालत आलेली आहे. तर यासाठी पहा, ज्युनियर क्लर्क इथे एक पोस्ट दिलेली आहे. पहा, इथं ज्युनियर क्लर्कचे पोस्ट ऑफ नंबर इथं सोळा आहे, म्हणजे सोळा तुमची इथे वॅकन्सी आहे ज्युनियर क्लर्क ऑडिट. तर या पोस्टसाठी तुम्हाला पे स्केलसुद्धा खूप चांगलं भेटणार आहे. तर पे स्केल पहा, इथं तुम्हाला चार हजार शंभर ते वीस हजार दोनशे इतकं ग्रेड पे तुम्हाला एकोणीसशे असणार आहे. तर टोटल पेमेंट जे आहे तुमचं अपॉइंटमेंटनंतर, तर इथं तुम्हाला चौदा नऊशे वीस इतकं तुम्हाला इथं तुम्हाला पेमेंट असणार आहे. आणि सहाव्या वेतनानुसार तुम्हाला बेसिक पेमेंट इथं भे भेटणार आहे. तर वॅकन्सी खूप चांगली आहे, तुम्ही ते नक्की ट्राय करू शकता. तर आपण इथं डिटेलमध्ये पाहूया. एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे तुमचं एम कॉम पंचावन्न टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण आवश्यक, जी डी सी किंवा M S C I T, typing English forty आणि मराठी थर्टी, टॅली सर्टिफिकेट इसेन्शियल म्हटलेलं आहे. तर तुमचे ते टॅली सर्टिफिकेट झालेलं पाहिजे, M S C I T, आणि टायपिंग ही तुमची थर्टी फोर्टी असायला पाहिजे, इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी. तर fair knowledge of Tally, M S Excel, I T, English communication, तर एवढ्यापैकी एक पाहिजे. आणि तुमचं एम कॉम कंपल्सरी, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के गुण किंवा त्यापेक्षा अधिक गुण आवश्यक असेल असं म्हटलेलं आहे. तर हे एज्युकेशन क्वालिफिकेशनचं तुमचं इथं क्रायटेरिया दिलेलं आहे. तर एक्सपिरियन्स रिक्वायर, तर तुम्हाला इथं एक्सपिरियन्ससुद्धा मागितलेला आहे. तर एक्सपिरियन्स हे तुमचं फाय इयर रिलेव्हंट एक्सपिरियन्स मागितलेला आहे. पाच वर्षाचं तुम्हाला इथे एक्सपिरियन्स मागितलेला आहे. सनदी लेखापाल यांच्याकडील अथवा शासकीय, निमशासकीय शैक्षणिक संस्थेच्या ऑडिट कामाचा तुम्हाला अनुभव आवश्यक व जास्त अनुभव असणाऱ्या उमेदवारांना इथं प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. तर एज लिमिट पहा किती आहे. तर एज लिमिट हे तुम्हाला चाळीस वर्ष दिलेलं आहे. अर्ज सादर करणाऱ्याच्या अंतिम दिनांकास वय वय वर्ष चाळीस किंवा त्यापेक्षा कमी असावे. तर तुम्हाला इथं चाळीस वर्ष इतकं तुम्हाला इथं एज्युकेशन एज लिमिट दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला the candidate having experience of working with university educational institute will be prefer. तर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स असेल कामाचा तर चांगलं एज्युकेशन असेल तर तुम्हाला इथं प्रेफर देण्यात आलेलं आहे. तर सोळा पोस्ट आहेत, तर खूप चांगली मोठी भरती आहे. सोळा जागा काय कमी जास्त नसतात. तर तुम्हाला इथं अप्लाय कसं करायचं आहे तर तर पाहूया कंडिशन काय दिलेलं आहे. तर educational qualification, experience, pay scale, et cetera applicable for the post is as per the norm prescribe, Rayat Shikshan Sanstha, Satara. तर salary expectation should be mention by applicant in the application. तर तुम्ही इथं तुमची सॅलरी सॅलरी तुम्हाला एक्सपेक्टेशन किती आहे ते तुम्हाला मेन्शन करू शकता. तर अप्लाय ऑनलाईन तुम्हाला W W W dot Rayat recruitment dot com, giving full particulars along with resume, letter of experience, supportive documents mentioned in resume before thirty nine दोन हजार चोवीस, म्हणजे थर्टी नाईन तीस नऊ दोन हजार चोवीस टू the undersign. तर तुम्हाला इथं या डेटपर्यंत तुम्हाला इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला रिझ्यूम, लेटर, एक्सपिरियन्स वगैरे डॉक्युमेंट्स हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाठवायच्या आहे. तर application receive after the last date will be not consider. तर तुम्ही जर इथं शेवटच्या डेटनंतर जर तुम्ही इथं भरला फॉर्म तर ते कन्सिडर करण्यात येणार नाही असं इथे सांगण्यात आलेलं आहे. Original documents need to be produce at the time of interview. तर तुम्हाला इथे इंटरव्ह्यूच्या वेळेस ओरिजिनल तुम्हाला डॉक्युमेंट्सची गरज लागणार आहे. तर तुमचे इथं ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. All rights regarding the appointments process and selection of candidate is reserving with the management of Rayat Shikshan Sanstha, Satara. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कंडिशन तुम्हाला इथे दिलेलं आहे. सोळा पोस्ट आहे. खूप चांगलं पेमेंट इथं तुम्हाला भेटणार आहे आणि एज लिमिट पण खूप चांगली आहे. फोर्टी इयर दिलेला आहे. एम कॉम तुम्हाला इथं झालेलं पाहिजे. सोळा वॅकन्सी आहे. एम कॉममध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण चालेल आणि M S C I T typing आणि टॅली हे सगळ्या गोष्टी आणि एक्सपिरियन्स तुम्हाला इथं असायला पाहिजे. तर हे होती आजची व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला नवीन ॲडव्हर्टाइजमेंट कशी वाटली, तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.